6. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत शुक्रवारी अकोल्यात विधानसभेचे रणशिंग फुंकले जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी अकोले विधानसभेसाठी युवा नेते अमित भांगरे यांच्यासाठी फुंकली जाणार की नाही याचे संकेतही मेळाव्यात मिळण्याची शक्यता आहे. स्वर्गीय ज्येष्ठ नेते अशोक भांगरे यांचा 61व्या जयंती सोहळा आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी अकोले येथे करण्यात आले आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या मेळाव्याचे अध्यक्षस्थानी काँग्रेस नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील. दिवंगत अशोक भांगरे हे तालुक्यात अनेक वर्ष वर्चस्व ठेवून असणारे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचे राजकीय विरोधक. विधानसभेच्या 6 निवडणुका श्री पिचड यांच्या विरुद्ध अयशस्वीपणे लढवणाऱ्या दिवंगत भांगरे यांनी तालुक्यातील सत्ताविरोधी राजकारण जिवंत ठेवलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीतील डॉक्टर किरण लहामटे यांच्या विजयात तसेच 2 वर्षापूर्वी अगस्ती कारखान्याच्या सत्ता परिवर्तनात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. मात्र अगस्ती कारखान्याच्या उपाध्यक्षपदाची माळ गळ्यात पडल्यानंतर अल्पकाळातच त्यांचे अकाली निधन झाले. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर अकोल्याचे आमदार डॉक्टर लहामटे यांनी होणा करत अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर जाणं पसंत केलं. तर कैलासवासी अशोक भांगरे यांच्या पत्नी अगस्ती कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीता भांगरे आणि पुत्र जिल्हा बँक संचालक अमित भांगरे यांनी शरद पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुतेक प्रमुख नेते डॉक्टर लहामटे यांच्याबरोबर गेलेले असताना त्यांची उणीव भासवू न देता फारसा राजकीय अनुभव नसताना अमित भांगरे तालुक्यातील पक्षाची धुरा समर्थपणे सांभाळत असून विद्यमान आमदारांविरुद्ध तसेच सरकारी धोरणाविरुद्ध त्यांनी वेळोवेळी आक्रमक भूमिका घेतली. वेगवेगळ्या आंदोलनातही ते सक्रिय असतात. विविध कारणांसाठी त्यांनी वेळोवेळी तालुका पिंजून काढला. राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख नेते आमदार रोहित पवार यांच्याबरोबर त्यांचे निकटचे संबंध आहेत आणि त्यामुळे विधानसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि या मेळाव्याच्या निमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शन अपेक्षित आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या अकोल्यात झालेल्या सभेने निवडणुकीचे वातावरण फिरले आणि प्रमुख नेते पक्ष सोडून गेलेले असतानासुद्धा अकोल्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेसने लाखापेक्षा अधिक मते मिळवत मोठ्या मताधिक्याने जिंकली. त्या इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची अपेक्षा पक्ष कार्यकर्ते बाळगून आहेत. अर्थात 2019मध्ये अकोल्यातून राष्ट्रवादी काँग्रेसने विजय मिळवला असला तरी लोकसभा निवडणुकीत अकोल्यातून शिवसेना उमेदवाराला 54,000 एवढी विक्रमी मताधिक्य मिळाली आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षसुद्धा अकोल्याच्या जागेवर हक्क सांगण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर खासदार शरद पवार प्रथमच जिल्ह्यात येत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेला हा मेळावा यामुळेच राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे. Gavkari News, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.